आज यात्रेच्या दिवशी आमच्याकडे मस्तपैकी झणझणीत मटणाचा बेत असतो. तर झणझणीत असा मटणाचा रस्सा आणि आळणीचा बेत आहे. मटण आणून त्याला स्वच्छ करून घेतलेलं आहे आणि त्याला आलं, लसूण आणि हळद आणि मीठ लावून घेतलेलं आहे. चरबी मात्र बाजूला केलेली आहे. कुकरमध्ये तेल टाकून त्यामध्ये 4 कांदे टाकलेले आहेत आणि खडा मसाला टाकून घेतलेला आहे. खडा मसाल्यामध्ये वेलची, दालचिनी, लवंग आणि मिरी एवढंच टाकलेलं आहे. आता त्यामध्ये कांदा टाकून मस्तपैकी परतलेला आहे आणि जो आपण चरबी बाजूला केलेली ती चरबीसुद्धा आपल्याला कांद्यासोबतच भाजून घ्यायची आहे. आता मॅरिनेट झालेलं मटण आपण ह्याच्यामध्ये टाकून मस्तपैकी वाफवून घेणार आहोत. मटणाला जेवढं तुम्ही चांगल्या पद्धतीने वाफवाल ना तेवढं मटण चविष्ट होतं, A1 होतं. तुम्ही प्रयोग करून बघा, खरोखर मटणाला चांगल्या चांगल्या पद्धतीने वाफवून घ्या. बघा, अगदी 3 शिट्यामध्ये मटण शिजतं. आम्ही सुद्धा मस्तपैकी मटणाला वाफवून घेणार आहोत. अगदी माझी जाऊबाई तर बोलल्या तेल सुटेपर्यंत मटणाला चांगलं वाफवून घ्यायचं. मस्तपैकी आम्ही मटणाला वाफवून घेतलेलं आहे आणि अक्षरशः त्याला जसजसं तुम्ही वाफवत जाल ना तसतसा त्याचा जो हलवताना जो आरोमा येतो ना, आहा हा, काय सुगंध सुटतो ना, अक्षरशः भूक चवताळते. कधी एकदा तयार होतंय असं झालेलं. मस्तपैकी मटण आम्ही वाफवून घेतलेलं आहे. आता त्या मटणामध्ये आपल्याला गरम पाणी ॲड केलेलं आहे. आम्ही गरम पाणीच ॲड करा, थंड पाण्याचा वापर करू नका. गरम पाणी ॲड करून मस्तपैकी त्याला मिक्स करून आता कुकरच्या फक्त 3 शिट्या द्यायच्या आहेत आपल्याला. जास्तीच्या शिट्या द्यायच्या नाही, नाहीतर मटणाचा गाळ तयार होईल. 3 शिट्यामध्ये मटण आपलं मस्त परफेक्ट शिजणार, काहीही गाळ वगैरे काहीही होणार नाही, कारण आपण मटणाला वाफवून व्यवस्थित घेतलेलं आहे. आता आम्ही खोबऱ्याचं वाटण तयार करून घेतलेलं आहे. खोबऱ्याच्या वाटणामध्ये काय आहे, सुकं खोबरं, आलं, लसूण आणि कोथिंबीर, बस एवढेच मसाले काय ते. आता एकीकडे आमचं मटण शिजतंय तर दुसरीकडे आम्ही मसाला शिजवून घेतोय. तर टोपामध्ये तेल टाकून खोबऱ्याचं वाटण त्यामध्ये टाकलं आणि हा मसाला आम्ही मस्तपैकी शिजवून घेणार आहोत, जेणेकरून आपला टाईम वाचेल आणि आपलं मटणाचं जे जेवण आहे ते झटपट पटापट बनेल. एका बाजूला मटण शिजतंय, एका बाजूला खोबऱ्याचं वाटण शिजतंय, म्हणजे अजिबात वेळ वाया जाणार नाही. मस्तपैकी टाईम मॅनेजमेंट आहे, माझ्या जाऊबाईंना मस्त जमतं हे. आता घाटी मसाल्याचा वापर आपण करणार आहोत ह्याच्यात. शिट्या झालेल्या आहेत, एक शिटी झालेली आहे. खोबऱ्याचं वाटणसुद्धा मस्त शिजत आलेलं आहे. जर खोबऱ्याचं वाटण चिटकायला लागलं की त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून परत त्याला शिजवून घ्या. हा घाटी मसाला आहे, गावाकडचा घाटी मसाला आहे. मटणासाठी, चिकनसाठी एक नंबर मसाला आहे. हाच मसाला वापरून तुम्ही चिकन, मटण काहीही बनवू शकता. आणि हा मीठ मसाला. आता ह्या मटणाच्या जेवणामध्ये फक्त घाटी मसाला आणि मीठ मसाला हे दोनच मसाले आम्ही वापर वापरणार आहोत. बघा, खोबऱ्याचं वाटणसुद्धा आपलं मस्तपैकी शिजत आलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आम्ही आणि त्याला चांगलं शिजवून घेतलेलं आहे. आता खोबऱ्याचं वाटण दोन ह्याच्यामध्ये डिवाईड केलेलं आहे, कारण एक आपल्याला आळणी करायचं आहे आणि एक रस्सा करायचा आहे. जेवढं आळणी करायचं असेल तेवढं मटण तुम्ही त्यामध्ये आळणीच्या टोपामध्ये काढून घ्या आणि जेवढी क्वांटिटी तुम्हाला आळणीच्या रश्याची हवी असेल तेवढं त्यामध्ये गरम पाणी ॲड करा आणि त्याला चव घेऊन बघा. त्यामध्ये जर मीठ कमी असेल तरच मीठ ॲड करा, अन्यथा मीठ ॲड करू नका. जेवढं लागेल तेवढं आळणी तुम्ही बाजूला काढून घ्या आणि मस्तपैकी आळणी तयार करा. झाला आपला आळणी मस्तपैकी तयार. मटण पण मस्त शिजलेलं आहे. आता आपलं आळणी एका बाजूला कडते, तर आता रश्याची तयारी करून घेऊ. तर जाऊबाईंनी पॅन ठेवलेला, त्यामध्ये तेल टाकलं आणि आता हा घाटी मसाला आणि मीठ मसाला जो आपण मटणासाठी वापरणार आहोत ते मसाले आपण तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. आता 2 पॅकेट आम्ही मीठ मसाल्याचे वापरलेले आहेत आणि एक वाटी भरून आम्ही घाटी मसाला वापरलेला आहे. मस्त त्याला तेल सुटेपर्यंत भाजून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये भाजलेल्या खोबऱ्याचं वाटण आम्ही त्यामध्ये टाकलेलं आहे. आता हा मसाला आपल्याला जो रस्सा करायचा आहे मटणाचा त्यामध्ये आपण ओतणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने आम्ही मसाला ओतलेला आहे आणि जेवढा आपल्याला रस्सा करायचा तेवढं गरम पाणी ह्यामध्ये ॲड करून टाकलेलं आहे. झालं आपलं मस्तपैकी झणझणीत असा रस्सासुद्धा तयार आणि आळणीसुद्धा शिजतंय. बघा काय तवंग आलेला आहे. चव घेऊन बघा आणि त्यानुसार मीठ ॲड करा. एका बाजूला झणझणीत असा रस्सा तयार होतोय आणि दुसऱ्या बाजूला आळणी तयार होतोय. भाकरी आणि भात ऑलरेडी झालेला आहे, त्यामुळे मटणच तयार होण्याची वाट सगळेजण बघत आहेत. झालं मस्तपैकी आमचा मटणाचा बेत तयार. तुम्हीसुद्धा करून बघा, A1 बेत आहे हो, करून बघा, नक्की आवडेल.